Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यातील वडजी येथीलगिरणा नदिपात्रातुन होणाऱ्यावाळूचोरीलातहसीलदार शीतल सोलाट यांना पूर्णपणे पायबंद घालण्यात यश आले असून वाळू चोरांच्या त्यांनी मुसक्या आवळल्या आहेत. वाक आणि वडजी येथे रात्री 9 ते सकाळी 9 पर्यंत बैठ्या पथकाची नियुक्ती केली आहे. तहसीलदारांचे वडजी ग्रामस्थांकडून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. येथून गिरणा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात रात्रीच्या सुमारास अवैधरित्या वाळूची चोरी करण्यात येत होती. त्यामुळे असलेल्या वडजी, रोकडा फार्म, वडगाव, नालबंदी, पळासेडे, रूपनगर, महिंदळे या गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या योजना या धोक्यात आल्या होत्या. तर शेतीच्या विहिरीचा प्रश्नही बिकट बनला होता. त्यामुळे गावातील सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पाटील, उपसरपंच दिनेश परदेसी, माजी उपसरपंच स्वदेश पाटील यांनी तहसीलदार शीतल सोलाट यांना अवैध वाळू उपसा थांबवण्याची मागणी केली होती. अन्यथा नदीपात्रातच उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर तहसीलदार शीतल सोलाट यांनी वडजी गावात दोनदा बैठक घेऊन वाळूचोरी थांबवण्याबाबत ग्रामस्थांना आश्वस्त केले होते. त्यांच्या आश्वासनानंतर 3-4 दिवस वाळूचोरी बंद झाली, मात्र पुन्हा वाळूचोरीला पाय फुटले. त्यामुळे सुधाकर पाटील, दिनेश परदेसी, स्वदेश पाटील यांनी पुन्हा तहसीलदारांची भेट घेऊन वाळूचोरी पूर्वीपेक्षा अधिक मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे सांगितले. तर स्थगित करण्यात आलेले उपोषण करण्याचे सांगितले. त्यावर तहसीलदार शीतल सोलाट यांनी 8 दिवसापासून वडजी व वाक येथे नायब तहसीलदार सुधीर सोनवणे व RP Devkar यांच्या नेतृत्वाखाली बैठे पथकाची नियुक्ती केली आहे. पथक तहसीलदार शीतल सोलाट यांच्या आदेशाने वाक व वडजी येथे बैठे पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. वडजी येथे निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पथक आहे. त्यात वडजीचे पोलीस पाटील कैलास मोरे, कोतवाल राजेंद्र शेवरे व 2 होमगार्डची नियुक्ती करण्यात आली आहे. तर वाक येथील पथक नायब तहसीलदार RP Devkar यांच्या नेतृत्वाखाली आहे. त्यांच्या पथकात वाकचे पोलीस पाटील उमेश शिरसाट, कोतवाल विशाल सूर्यवंशी व 2 होमगार्डचा समावेश करण्यात आला आहे. 8 दिवसांपासून वाळू चोरी पूर्णपणे बंद. तहसीलदार शीतल सोलाट यांनी वाक व वडजी येथे गिरणा नदीपात्रात रात्री 9 ते सकाळी 9 वाजेपर्यंत बैठे पथकाची नियुक्ती केल्याने वडजी हद्दीतून वाळू चोरी करणाऱ्या वाळू चोरांच्या मुसक्या आवळल्या गेल्या आहेत. पथकाची नियुक्ती झाल्यापासून एक खडाही वाळू येथून चोरी झालेली नाही. तहसीलदार स्वतः अचानक पथक कार्यरत आहे की नाही हे पाहण्यासाठी स्वतः रात्री भेट देतात. वडजी ग्रामस्थांकडून तहसीलदारांचं कौतुक होत आहे. महसूल प्रशासनाने हे सातत्य कायम ठेवण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.